खासदारांच्या पाठपुराव्यानंतर पालघर रेल्वे स्थानकावरील बंद आरक्षण काउंटर पुन्हा सुरू. पालघर रेल्वे स्थानकावरील बंद करण्यात आलेले सकाळचे व संध्याकाळचे आरक्षण काउंटर पुन्हा सुरू करण्याच्या मागणीला अखेर यश मिळाले आहे. खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे रेल्वे प्रशासनाने हे काउंटर पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दुसऱ्या आठवड्यापासून पालघर रेल्वे स्थानकावरील एका सकाळच्या व एका संध्याकाळच्या काउंटरचे कामकाज बंद करण्यात आले होते. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. विशेषतः गणपती, दिवाळी आणि उन्हाळी सुट्टीच्या काळात आरक्षणासाठी प्रचंड गर्दी होत होती. पालघर हे जिल्हा मुख्यालय असून येथे वधन बंदर, मुरबा येथील प्रस्तावित जे एस डब्ल्यू पोर्ट, प्रस्तावित विमानतळ, मुंबई बडोदा महामार्ग, बुलेट ट्रेन प्रकल्प तसेच मोठ्या एम I D C S यांसारखी विकासकामे सुरू असल्याने येथील प्रगती झपाट्याने होत आहे. या पार्श्वभूमीवर देशातील विविध भागात प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून आरक्षणाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी या गंभीर प्रश्नाची दखल घेत रेल्वे प्रशासनाशी सातत्याने संपर्क साधला. त्यांच्या ठाम पाठपुराव्यामुळे पालघर स्थानकावर सकाळी दोन व संध्याकाळी दोन असे एकूण चार आरक्षण काउंटर पुन्हा सुरू होणार आहेत. या निर्णयामुळे केवळ पालघरकरांनाच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे. प्रवाशांची होणारी गैरसोय दूर होऊन प्रवास अधिक सुलभ होईल. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.